आशा भोसले यांच्या नातीचं अभिनय क्षेत्रात पदार्पण, साकारणार ऐतिहासिक भूमिका. कुठल्याही कलाकारासाठी पहिला प्रोजेक्ट हा महत्त्वाचा असतो. अशातच जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्नीची भूमिका साकारण्याची संधी मिळाली तर तो आयुष्यातील सोनेरी क्षण मानला जातो. असाच काहीसा अनुभव प्रसिद्ध गायिका आशा भोसले यांची नात जनाई हिने घेतलाय. नुकत्याच एका सोहळ्यात ज्येष्ठ गायिका आशा भोसले आणि त्यांची नात जनाई भोसले यांना आमंत्रित करण्यात आलं होतं. या सोहळ्यात जनाई चित्रपटात पदार्पण करते अशी एक घोषणा करण्यात आली. तेव्हा उपस्थितांमधून टाळ्यांचा कडकडाट झाला. जनाई भोसलेला याबाबत अजिबात कल्पना नव्हती. चित्रपट निर्माते दिग्दर्शक संदीप सिंग मंचावर आले आणि त्यांनी the pride of Bharat Chhatrapati Shivaji Maharaj या आगामी चित्रपटाचं नाव जाहीर केलं. या चित्रपटात संदीप सिंग छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारणार आहेत, तर जनाई भोसले छत्रपती शिवाजी महाराजांची पत्नी राणी सईबाई यांची भूमिका साकारणार असं जाहीर करण्यात आलं. पदार्पणातच आपल्याला राणी सईबाईची भूमिका साकारण्याची संधी मिळते हे पाहून जनाईला गहिवरून आलं. डोळ्यातले अश्रू पुसत तिने ऐतिहासिक भूमिकेसाठी आपली निवड केली असल्याचं पाहून आभार मानले. तर आशा भोसले यांनीही नातीचं अभिनय क्षेत्रात पदार्पण होतंय हे पाहून तिचं कौतुक केलं. जनाई ही आशा भोसले यांची नात आहे. जनाईला लहानपणापासून गायनाची आवड आहे. आजीच्या पावलावर पाऊल टाकत याच क्षेत्रात करिअर करायचं तिनं ठरवलं. म्हणूनच लहानपणी तिने गायनाचे धडे गिरवण्यास सुरुवात केली. जनाई अनेक सोहळ्यांमध्ये आजीसोबत गाताना पाहायला मिळते. ती दिसायलाही अतिशय सुंदर असल्याने तिने चित्रपटातही नशीब आजमावावं अशी तिच्या चाहत्यांची इच्छा होती. त्यांची ही इच्छा आता लवकरच पूर्णत्वास येणार असल्याचं दिसून येतंय. The pride of Bharat Chhatrapati Shivaji Maharaj या चित्रपटात संदीप सिंग आणि जनाई भोसले यांच्या प्रमुख भूमिका असणार आहेत, तर इतर कलाकारांची नावं लवकरच जाहीर करण्यात येतील. दरम्यान संदीप सिंग यांनी चित्रपटाच्या नायिकेचं नाव जाहीर करताच जनाईच्या चाहत्यांमध्ये एक उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय. तिच्या या अभिनय क्षेत्रातील पदार्पणासाठी तिला भरभरून शुभेच्छा दिल्या जात आहेत. आशा भोसले यांची नात जनाई भोसले दिसायला खूपच सुंदर आहे. जनाई आशा भोसले यांचे पुत्र आनंद भोसले यांची मुलगी आहे. ती उत्तम गायिका देखील आहे. जनाई भोसले ही अभिनेत्री श्रद्धा कपूरची चुलत बहीण आहे. जनाईच्या आईचं नाव अनुजा भोसले असं आहे. जनाई खूप छान गाणं गाते. ती मुंबईतच लहानाची मोठी झाली. तिने बाप्पा मोरयासह इतर काही मराठी सिनेमांसाठी गाणी म्हटली आहेत. जनाई भोसले गायिका तर आहेच, शिवाय मुंबईतल्या हिल रोड भागात असलेल्या ॲपल स्टोअरची मालकीणही आहे. वयाच्या एकविसाव्या वर्षी ती ही मोठी जबाबदारी सांभाळत आहे. जनाई भोसले अनेकदा आशा भोसलेंसह कार्यक्रमात दिसते. जनाई भोसलेला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.